जिवंतपणी छळणारी माणूसघाणी मानसिकता मेल्यावर देखील दूर व्हायला तयार नाही. मयतावर अंतिम संस्कार करायला जागा नसल्यामुळे नवगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील मातंग समाजाची ही आर्त आरोळी. पाहूया यावर सरकार काय निर्णय घेतं.
वरून घे चौकडा असं
अजून आज चालू आहे ना, हे बंद व्हाय का? हा, यांचे जवळ जवळचे कोण आहे?
ज्या वेळेस मतदान
यांचे जवळ जवळचे कोण आहे?
चार चार येडे घाली तर गाय गरुबाकडं आणि आता पडन घरात सरपंचाला काळजी नाही का?
आज आपण तुमचे नाते काय यांचे? तुमचे मामा आहे. अच्छा, तुमचे मामा आहे. हे कसे वारले आणि काय काय प्रकरण आहे हे आता सांगा तुम्ही.
ते
आजारी होते, आजारी होते तर काल
हा
माणूस का मोकळा माणूस आहे तिकडे.
रात्री दहा वाजता काल रात्री दहा वाजता वारलेले.
मी खातो इथं.
आम्ही आज आलो होतो.
हा
आता तिथून चार ते पाच किलोमीटरहून आम्ही हे प्रेत आणलं इथं.
बरोबर. हा,
आता आम्ही पाहुणे माणसं, आम्हाला या गावचं गावाबद्दल काही माहिती नाही जास्त, कारण की आम्ही आता मी तसं कमीत कमी आठ ते दहा वर्षांनी या गावाला आलो, त्याच्यामुळे एवढं माहिती नव्हतं.
अच्छा. हा हा हा
आता तिकडनं आणल्यानंतर आम्ही विचारलं इथल्या स्थानिक लोकांना काही की कुठं न्यायचंय काय, पुढे गेल्यानंतर इथं अडवलंय आम्हाला, रस्ता नाही आहे, हे नाही आहे.
अच्छा. हा,
मग आता बाकीच्या बाकीच्यांची भूमिका अशी की हे प्रेत जे आहे ते इथं ग्रामपंचायत समोर जाळायचं, जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत.
मला हे सांगायचं आहे की माणुसकीचे नात्याने आपण सगळे माणसं आहोत, एका रक्ताचे आहोत. हा, मातंग समाजाचा आणि बौद्ध समाजाचा आणि चर्मकार समाजाचा रंग वेगळा नाहीये.
हा, जाती नाही नाही आपल्या जातीमध्ये का बदल नाही ना कोणताच.
हा, पण आज पंच्याहत्तर वर्ष उलटले, पण आज बी आपण संघर्ष संघर्ष करतोय है ना.
हा,
मुस्लिम समाज बी संघर्ष करतोय, मातंग समाज बी, चर्मकार बौद्ध समाज हे संघर्ष करतोय.
सगळं आपले. अहो, एकामेकाला दुःख लागलं तर एकामेकाला आठवण येते, माणसाला रडत आहे माणूस
हे न्याय भेटला का नाही?
तर बाकीच्या समाजाच्या मशानभूमी वगैरे आहेत का?
ढासा ढासा.
हा आहे संपूर्ण.
बाकीच्या समाजाच्या मशानभूमीत मग बाकी आमच्या समाजाच्या का नाही येत? त्या समाजाच्या पण इथं व्हायला पाहिजे.
बरोबर, अगदी बरोबर तुमचं.
हा,
हे न्याय हक्कासाठी आज मातंग समाज एकटवलेला आहे आणि संपूर्ण समाज तुम्ही पाहू शकता, संपूर्ण गावकरी तुम्ही पाहू शकता, सगळे मातंग समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
हलत
जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही
नाही नाही हालत नाही आपल्याला.
हा
जवळ न्याय भेटत नाही आम्हाला तवर हालत नाही आम्ही इथून. बस आता बस बस ना आमची आई वा.
आपण बघू शकता नवगावमध्ये हा किती भयानक आक्रोश चालू आहे. मातंग समाज पूर्णतः रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांना स्मशानभूमी नाहीये. पंधरा टक्के निधी जातो पुढं, ही ग्रामपंचायत करते काय हा मातंग समाजाचा सवाल आहे. आपण बघू शकता इथे आपल्या सोबत एक नागरिक आहे मातंग समाजाचे, काय सांगाल तुमची या परिस्थितीबद्दल?
हो, प्रत्येक वेळेस आवाज उठला पाहिजे तुम्ही. एका वेळेस प्रत्येक वेळेस आवाज उठला पाहिजे.
मसनभूमी पहा आणि लोकांच्या मसनभूमी बघा. लोकांच्या मसनभूमीमध्ये रोड कसे, ठोकळे कसे, झाडं कसे, आणि आमची मसनभूमी पहा कशी. तर माझ्या सोन्याचा दरवर्षी फंड येतो, दरवर्षी फंड येतो बारा लाख अठरा लाख रुपये फंड येतो. हे कुठं जातो?
हे कुठं जातो आणि आमचे समाज गरीब माणसं आम्ही आम्ही काय करायला पाहिजे?
समाजासाठी काय केलं?
हा? दरवर्षी आमचा पाऊस काळ एखादा एखादा माणूस मरतो, याचा आम्ही दरवर्षी जेसीबी आणतो, साईडला माती हटतो. हे एक काय करत काय?
हे तर खड्डे करून इथं पुरण्याचं सांगत आहे मातंग समाज. आपण बघू शकता.
आम्हाला फक्त न्याय लागत आहे, आम्हाला दुसरं काय लागत नाही. न्याय द्या, तुमच्याकडे न्याय ना, न्याय द्या आम्हाला.
आमची मसनभूमी आम्हाला वाटून देणे आणि आमच्या रोड होणे आम्हाला कबुली करणे.
यांना बोर हे यांना सगळे लाईट
आम्हाला माणूस पुरता आम्हाला जागा करायला लागते, संडास बाजूला फेका लागती.
मग आपण बघू शकता, पोलीस प्रशासन इथं आलेलं आहे, परंतु संबंधित ग्रामपंचायत अधिकारी, संबंधित बीडीओ आणि तहसीलदार यांनी इथं ढुंकूनही बघितलेलं नाहीये. दोन तास झाले इथं प्रेत आहे, दोन तास.
एक बातमी नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.